नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. ढगाळ वातावरण आणि धुवारी धुकं यामुळे तूर पिकावर बुरशीजन्य रोग आणि अळीचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी आपण तूर पिकावर तिसरी फवारणी करणार आहोत. यामध्ये आपण कोणकोणते कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरणार आहोत आणि ते का वापरणार आहोत त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बंधूंनो, आपण कीटकनाशकामध्ये घेतलेले आहे कोराजन आणि बुरशीनाशकामध्ये आपण घेतलेला आहे रोको, थायोफिलाइट मिथाइल घटक असलेले 70% रोको घेतलेले आहे. तसेच फुलगड थांबवण्यासाठी आपण प्लॅनोफिक्सचा वापर केलेला आहे. प्लॅनोफिक्सचा आपल्याला कशा प्रकारे रिझल्ट मिळतो ते तुम्हाला 4 ते 5 दिवसात मी व्हिडिओ करून नक्की सांगणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी बंधूंनो, कोराजन वापरण्यामागचे कारण म्हणजे कोराजनमुळे आपल्याला 15 ते 20 दिवस अळीवर नियंत्रण मिळणार आहे. त्यामुळे आपण कोराजन 9 ते 10 मिली प्रतिपंप अशा प्रकारे एकरी आपण 50 मिली वापरलेले आहे कोराजन. आणि रोको हे बुरशीनाशक आंतरप्रवाही असल्यामुळे आपण रोको या बुरशीनाशकाची निवड केलेली आहे. यामध्ये थायोफायलाइट मिथिल 70% अशा प्रमाणात उपलब्ध आहे आणि त्यामुळे आपल्याला धुवारी धुकामुळे जे आपले नुकसान होणार आहे त्यापासून आपल्याला रोको वाचवणार आहे. आणि आपण वापर केलेले आहे प्लॅनोफिक्स. प्लॅनोफिक्स आपण प्रतिपंप 5 ml म्हणजे एकरी आपण 25 ml प्लॅनोफिक्सचा वापर केलेला आहे. शेतकरी बंधूंनो, प्लॅनोफिक्सच्या जास्त प्रमाण होऊ नये याची आपण काळजी घेणार आहोत. 5 ml प्रतिपंप अशा प्रकारे एकरी 25 ml आपल्याला प्लॅनोफिक्स वापरायचे आहे. आणि फुलगड कशा प्रकारे थांबते ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहोत. अशा प्रकारे आपण 3 घटक घेऊन तूर पिकावर शेवटची फवारणी केलेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.